सर्वात प्रथम आपण इथे दोन केळी घेतलेली आहेत. आता केळी घेताना ती पिकलेलीच असलेली पाहिजे, कच्ची केळी घेतली तर पदार्थाला चव येणार नाही. यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये दोन केळी सोलून घ्यायची आहेत. ही तुमच्याकडे जर वेलची केळी असेल तर अजून चांगला स्वाद येऊ शकतो. प्रमाण म्हणायचं तर दोन ते तीन माणसं सहज खाऊ शकतात एवढ्या प्रमाणामध्ये. हा पदार्थ सकाळच्या नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्यामध्ये एक उत्तम पर्याय आहे. तर यानंतर आपल्याला एक वाटी कणिक घ्यायचं आहे, गव्हाचं पीठ, मैदाही तुम्ही घेऊ शकतात. दोन चमचे रवा घेतलेला आहे, जाड किंवा बारीक कोणताही चालेल. यानंतर आपण एक छोटी वाटी गूळ घेतला आहे, गूळ किसून आपण घेतलेला आहे. खडी साखर किंवा पिठी साखर किंवा साधी साखर घातली तरीही चालेल. त्याच प्रमाणामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण पाणी कमी घेणार आहोत. एक चमचा बडीशेप घेतलेली आहे, चिमूटभर म्हणजेच अर्धा चमचा आपण इथे हळद घेतलेली आहे. एकदा मिक्सर फिरवल्यानंतर आपण बघू की व्यवस्थित मिक्स झालं नाही आहे, त्यामुळे त्याच वाटीच्या मापाने आपण दोन वाट्या पाणी घालणार आहोत. वाटी लहान असल्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी घेतलेलं आहे, तुम्ही पण पाणी कमीच घ्या, जास्त घेतलं तर हे पदार्थ होणार नाही. तर दोन वाटी मी पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे, छान एकजीव झालेलं आहे. तर आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. एका बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर एक मिनिटासाठी परत एकदा फेटून घेणार आहोत. हे करण्याच्या मागचं कारण काय की छान असं हवा भरली जाते आपल्या बॅटरमध्ये आणि जाळी पडते जेव्हा आपण प्रत्यक्षात जेव्हा आपण शेवटला पदार्थ बनवतो तेव्हा. गोड पदार्थ असला का चिमूटभर आपण कायम मीठ घालावं त्या पदार्थामध्ये, त्याने चव खूप छान येते पदार्थाला. आणि शेवटला आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर मी नेहमी तयार करूनच ठेवते, तुमच्याकडे तयार नसेल तर अख्खी वेलची मिक्सरमध्ये वाटताना घालू शकतात. तर छान असं बॅटर तयार झालेलं आहे. एवढीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. जर तुमचं बॅटर खूपच पातळ झालं असेल तर दोन चमचे तुम्ही इथे गव्हाचं पीठ घालू शकतात, पण पातळ एकदम करू नका बॅटर. हे तयार झालं आहे, अजिबात थांबायची गरज नाही आहे. दुसऱ्या बाजूला भिडं घ्यायचं आहे आणि त्यावरती तूप घालायचं आहे. तुपाचाच वापर करा, तेलाने स्वाद येणार नाही आहे. छान पसरून घेतल्यानंतर एक पळी आपल्याला हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. आता कुठे जर बारीक कण राहिले असतील वाटताना पण केळीचे तरी चालेल, खूप छान स्वाद येतो खाताना. तर अशा पद्धतीने पातळ आपल्याला पसरून घ्यायचं आहे. नॉनस्टिक तवा असेल तर उत्तमच, पण आरोग्याच्या दृष्टीने भिड्याचा तवा खूप छान असतो. तर ह्या पद्धतीने आपल्याला तूप छान चारी बाजूने पसरून घ्यायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती दोन मिनटं एका बाजूने आणि दोन मिनटं दुसऱ्या बाजूने असं परतून घ्यायचं आहे. तर आपण थोडा वेळ थांबूया. दोन मिनटानंतर झाकण बाजूला करायचं आहे आणि बघितलं आणि बघाल तर छान अशी बारीक बारीक जाळी पडलेली आहे. आपण कुठेही बेकिंग सोड्याचा वापर केलेला नाही किंवा इनोही वापरला नाही आहे. बरं, बॅटरमध्ये जेव्हा आपण पाणी वापरलं आहे त्या जागी तुम्ही अर्धा पेला दूधही वापरू शकतात. आता जेव्हा भिडं वापरतात तेव्हा आधी साईडनी कडा सोडवून घ्या आणि नंतरच मधून आपल्याला हे उचलायचं आहे. शक्यतो तुटत नाही, पण सेफर साईड आपल्याला हे केल्याने सोपं जातं. तर अशा पद्धतीने आपण कडा सोडवून घेणार आहोत आणि नंतर अलगद आपल्याला फ्लिप करायचं आहे हे धिरडं. तर ह्याला तुम्ही केळ्याचं मालपुवा म्हणू शकता, धिरडं गोड धिरडं म्हणू शकतात, जे नाव ठेवायचं आहे ते तुम्ही नाव ठेवू शकतात या पदार्थाला, पण चवीला कॉम्प्रोमाइज नाही, खूप छान लागतं, पौष्टिक आहे, घरच्याच सामानातून बनणारा हा पदार्थ आहे आणि वेळही फार लागत नाही. मिक्सरमध्ये घातलं ना पटापट हे सगळं पण जिन्नस तर झटपट होतं. तर तुम्ही करून बघा. हे तुम्ही तुपासोबत किंवा चहासोबत खायला पण एक नंबर आहे. खरं तर जोडीला त्याला काहीच नको आहे, असंच तुम्ही डब्यामध्ये पॅक करूनही तुम्ही देऊ शकतात. ते एका बाजूने धिरडं आणि दुसऱ्या बाजूने चपाती असं दिसतं हे, पण चवीला खरंच खूप छान लागतं. तर डीप फ्राय न करता आपण इथे भिड्याचा वापर केलेला आहे आणि बना बनवले आहे पदार्थ.
बरं, आणि हे चपातीच्या डब्यामध्ये दोन दिवस सहज राहतं, काही प्रॉब्लेम होत नाही. फक्त गरम गरम ठेवू नका, थंड झाल्यानंतर ठेवा आणि एन्जॉय करा.